राष्ट्रवादी पक्षाची चीनची भिंत म्हटली तर काय वावगं ठरणार नाही असे कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आणि आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब, कोल्हापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आणि आमचे मित्र आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब, खासदार परांजपे साहेब, आमदार गर्जे साहेब, त्याचबरोबर सर्व नेते मंडळी राष्ट्रवादी पक्षाचे आणि आमच्या सोबत आज राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणारे सर्व आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, माजी नगरसेविका आणि सर्व तरुण मित्र मंडळी आणि बहिणींनो, मी खरं म्हणजे तटकरे साहेब शिवसेनेचा जिल्हा प्रमुख, मला जरा खालवर वाटतं काय करायचं काय करायचं, परंतु मुश्रीफ साहेबांचं प्रेम खरं म्हणजे माझ्या वाट्याला बारा वर्षाचा वनवास आला, ते साहेबांना माहिती आहे, तुम्हाला साहेब कधी तर सांगतील, पण त्या वनवासात मी आज बाहेर पडलो आणि मी परत माझ्या मूळ घरात आलेला मला समाधान वाटतं. कारण तुम्हाला तटकरे साहेब कागद तालुक्यात गेले, आमची ती पार्टी फुटली, ती कोल्हापूरच्या ती माझ्या नावावर घातल्यात सगळी जण, या rajekhan jamadar पार्टी फुटली आणि मीच बाजूला गेलो, जरा वाईट वाटत होतं, परंतु आज साहेबांच्या जवळ आलो. खरंच साहेबांनी आम्हाला पहिल्यांदा मुलासारखं प्रेम दिलं, सांभाळलं, ताकद दिली. आज मी मुरगुड नगरपालिकेच्या राजकारणात जवळजवळ शहाण्णव पासून आहे, कधीही पराजित झालो नाही. फक्त साहेबांची कृपा, प्रेम, ताकद हे सर्व होतं. दोन वेळा उपनगर झालो, नगराध्यक्ष झालो, शिवसेनेत चिन्ह झालो, परंतु त्यात आणि साहेबांचा जरा मला आशीर्वाद होताच झालो. आज साहेबांच्या बाबतीत बोलायचं तर बाबासाहेब पाटलांनी सांगितलं, खरंच काम त्यांचं प्रचंड आहे. मी आम्ही त्यावेळी साहेबांचं काम लगान टीम म्हणून काम करत होतो, त्यावेळी मंत्री आपल्या दारी आणि गावी अशी स्कीम काढली ती परांजपे साहेब, आणि ती एवढी फेमस झाली की गावागावातनं सगळ्या मुश्रीफ साहेबांचा जिल्ह्यातनं राज्यातनं गवगवा झाला. आणि आज खरं म्हणजे म्हणजे काय काही काळात याच्या काळात जी कोल्हापूर जिल्ह्यात वाटत होतं की आता परत त्यांनी सगळा ओढा निघाला की तुमच्या राष्ट्रवादीकडे चालला, आणि ते भले भले म्हणजे न पटण्याजोगे राहुल पाटलांचा प्रवेश म्हणा, आणि आता दोन माझ्या कानावर आले तीन प्रवेश म्हणा, आणि परत जो कोल्हापूर जिल्हा आहे तो राष्ट्रवादीमय व्हायचा.
चित्र आणि सगळं हे सगळं जे आहे ते जादूची कांडी मुश्रीफ साहेबांची आहे. तुम्ही किती रागाचा माणूस पाठवला साहेब, ते बरोबर त्याला गोल करून व्यवस्थित करून त्याला उड्या मारतच लावून देणार, अशी त्यांच्या कला आहे. किती चिडून आला, अंगावर धावून आला तरी साहेबांनी कधी पराधीन साहेबांनी प्रतिक्रिया दिली नाही, कधी कुणाला बोललं नाही. आम्ही सुद्धा आमच्या आयुष्यात कधी नाही तेवढ्या चुका केल्या, साहेबांनी माफ केलं आम्हाला आणि परत लक्षात घेतलं. हा साहेबांचा फार मोठेपणा आहे. आणि आज मी सांगतो, कुठेही गेलो काही गेलो, आज साहेबांना मी इथनं पुढे सोडून कधीही जाणार नाही. मी एवढा शब्द देतो, त्यांच्याबरोबर राहणार. भले विंदुरापूर पुढे काय मिळू दे, तुमच्या मनात काय मिळू दे, कारण मी काय त्यांना मी सोडून जाणार नाही, एवढा आमचा निश्चय पक्का झालेला आहे. आणि त्यामुळं आज आम्ही एवढ्या रात्रीचा प्रवास करून आमच्या आया बहिणी सगळ्या साहेब रातभर प्रवास केलाय, कुणीही त्याचं झोपलेलं नाही, कुणीही झोपलेलं नाही. त्या दोन गाड्या आमच्या जरा प्रॉब्लेम झाला, त्यात आल्या काही जण उपाशी इथं आले. जेवण आत्ता इथं आमदार निवासून खाली त्यांनी, सकाळचा नाश्ता नाही, चहा नाही. प्रेम असावं तर नेत्यावर कसं असावं ह्याचं जातीवंत उदाहरण आहे. त्यांच्या प्रेमामुळे आम्ही सगळे आलो आणि या प्रेमात त्याच्यावर फरक पडू देणार नाही. मी आज राष्ट्रवादी आहे, साहेबांच्यावर काम करणार आहे, किती ताकदीत करतोय, काय काय करतोय बघा. कारण मी साहेबांना आमचं माहिती आहे, मी साहेब तुमचं जरा भरपूर वेळा तुमच्या जवळ आलोय, टीचर साहेबांपासून मी काम करतोय. मी जिल्हा एनयूसीचा अध्यक्ष होतो, राष्ट्रवादी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष होतो, आव्हाड साहेबांवर काम केलं, सामंत साहेबांवर काम केलं. आणि ते काम आमच्याकडे करून घ्यायची कला ही दुसऱ्याला कुणाला म्हणजे साहेबासारखं कुणाला जमणार नाही. कार्यकर्त्याला घडवायची कला, कार्यकर्त्याला हे करायचं एक नंबरचं काम साहेबांचं आहे. आणि खरंच अजून कोल्हापूर जिल्ह्याला, ह्या महाराष्ट्र राज्याला सुद्धा साहेबासारख्या माणसाची गरज आहे. आज तांबोळी साहेबांनी सांगितलं की शाहूबाग तुम्ही तटकरे साहेब कधी माणसं लावून जर साहेबांच्या घरात लावून दिला सकाळच्या पारात तर तुमच्या लक्षात येईल की साहेबांचं काय काम आहे, साहेबांचं केवढं मोठेपण आहे तुमच्या त्या दिवशी लक्षात येईल. तर असं काम आहे की माणसाच्या शेवटच्या माणसाचा विकास झाला पाहिजे, शेवटच्या माणसाचं काम झालं पाहिजे, शेवटच्या माणसाचं कल्याण झालं पाहिजे. ह्या एका हेतून ते शाहू महाराजांच्या नगरीत काम करतात. अशा माणसाच्या पाठीशी राहण्यात परत त्यांच्यावर काम करायची संधी आम्हाला मिळून दिली, त्याबद्दल तटकरे साहेब तुमचं, बाबासाहेब पाटील आणि साहेबांच्या सर्व टीमचं मी आभार मानतो. रणजित दादा आणि आम्ही दोघांनी ठरवलं रणजितदादा सुद्धा त्रेचाळीस वर्ष गोकुळचे चेअरमन होते, गोकुळचे सदस्य होते, शेतकरी संघाचे होते, मार्केटिंग फेडरेशन होते. त्यांचा सुद्धा सहकाराचा चांगला अनुभव आहे. आणि आमचं दोघांचं ठरलं की आम्ही दोघांनी एकत्रच राष्ट्रवादीत प्रवेश करायला बाबासाहेब हे फार दिवसापूर्वी ठरलं होतं, विधानसभेच्या पूर्वी चाललं होतं, नंतर आता आता झालं, त्याला वेळ आली, योग्य वेळ आली आणि योग्य वेळ आमच्या दोघांचा प्रवेश झालेला आहे. आणि
अंबाबाईला वाटलं, अंबाबाईला वाटलं.
त्यामुळं आज मी रणजितदादांनी सुद्धा त्यांच्या नेतृत्वात काम केलं, त्यांना सुद्धा त्यांची कामाची पद्धत माहिती आहे. फक्त आम्ही दोघांनी असं ठरवलं की या कोल्हापूर जिल्ह्यात विकासाचं काम मुश्रीफ साहेबांशिवाय दुसरं कुणीही करू शकणार नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्याशिवाय दुसरं जायचं नाही असा आम्ही निर्णय घेतला आणि मग आज आम्ही तुमच्याबरोबर प्रवेश केला. आम्हाला खात्री आहे की मुश्रीफ साहेब आम्हाला कधी म्हणजे ज्यापूर्वी प्रेमापोटी जसं प्रेम दिलं त्याच पद्धतीने प्रेम देतील, मुलासारखं आमच्यावर प्रेम करतील एवढा आशावाद ठेवतो. आणि परत एकदा सर्वांचं काय त्रास झाला असेल, काय झालं, साहेबांच्या प्रेमापोटी आपण त्रास सहन केलाय, इथनं पुढे आपल्याला भरपूर करायचं आहे, सगळं चांगलं करूया, एकत्र येऊन चांगलं करूया आणि एकदा कोल्हापूर जिल्ह्याला परत दाखवून देऊया की अजून मोठ्या स्थानिक स्वराज्य संस्था येईल, नगरपालिका येईल, जिल्हा परिषद येईल, सहकार संस्था निवडून सगळ्या याच्यात साहेबांचा हात बळकट करण्यासाठी, राष्ट्रवादी पक्षाचं पक्ष बळकट करण्यासाठी अहोरात्र झटूया एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.